आम्ही ओबीसी मध्ये घुसल्यानंतर यांच्या राहणीमानावरती, यांच्या हक्क अधिकारावर काय परिणाम होईल याची कवडीचीही अक्कल नाही. तो माणूस नेतृत्व करतोय, झुंडशाहीनं मुख्यमंत्र्यांना शिव्या देतोय, मुंबईकडे निघालाय आणि आम्ही शांत बसायचं.
मराठा आरक्षण प्रश्नी मनोज जरांगे हे मुंबईकडे एकोणतीस ऑगस्ट रोजी कूच करतात, मात्र त्यांच्या संपूर्ण प्रक्रियेवरती किंवा विरोधानंतर आपण बघू शकतो की लक्ष्मण हाके सरांनी देखील संघर्ष यात्रा काढलेली आहे आणि ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळू नये किंवा आरक्षण बचाव यात्रा देखील त्यांनी काढलेली आहे. ते गावगाड्यामध्ये फिरताय सर, काय सांगाल तुम्ही? आता मराठवाड्यामध्ये दौरा करताय, काय पहिली प्रतिक्रिया?
आमची प्रतिक्रिया अशी आहे की महाराष्ट्रामध्ये ओबीसी सुद्धा येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये रथयात्रेच्या माध्यमातून रस्त्यावर उतरतील, आमच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करतील. इथल्या मुख्यमंत्र्याला बोलायचं नाही, नाही बोलू द्या. इथल्या कुठल्या आमदारांना ओबीसीची काय अवस्था होईल यावर नाही बोलायचं, नाही बोलू द्या. इथल्या खासदारांना, इथल्या मंत्रिमंडळातल्या सदस्यांना नाही बोलायचं, नका बोलू. मला एकच सांगा, जरांगेंची मागणी मान्य झाली तर गावगाड्यातला जो बलुता, अलुता, मायक्रो घटक, छोटा छोटा ओबीसी, या ओबीसीचं काय होईल? या प्रश्नाचं उत्तर प्रत्येक तालुक्यामधल्या, प्रत्येक जिल्ह्यामधल्या लोकसभा सदस्यांनी आणि विधानसभा सदस्यांनी आम्हाला दिलं पाहिजे. आमच्या बाजूनं या हक्क अधिकाराबद्दल कोणीही तुम्ही बोलणार नसाल तर या महाराष्ट्रामध्ये परत एकदा ओबीसीची क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही.
कशा पद्धतीची रथयात्रा असणार आहे, कसं तुमचं उत्तर असणार आहे त्यांना?
महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मी बारा जिल्ह्यामधून ही रथयात्रा काढत आहोत. जवळजवळ दहा ते अकरा दिवसाची ही रथयात्रा असेल. ही रथयात्रा किमान रोज तीन त्या सभा होत असतील. या रथयात्रा गोपीनाथ गडावर जातील, ही रथयात्रा पोहरादेवीला जाईल, ही रथयात्रा मा जिजाऊच्या जन्मस्थानी सिंदखेड राजाला जाईल, ही रथयात्रा माळेगावच्या खंडोबाला जाईल, अरणला जाईल, अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मगावी चौंडीला जाईल. पहिला टप्पा या महाराष्ट्रामधला ओबीसी विजयंती भटक्या विमुक्त जाती जमातींचा, बलुत्यांचा, अलुत्यांचा, गावगाड्यातल्या हर एक शोषिताचा, वंचिताचा आणि आपल्या सामाजिक न्याय हक्क अधिकाराचं आरक्षण वाचवण्याचा असेल. गावगाड्यातल्या प्रत्येक माणसाच्या प्रत्येक माणसाचा सहभाग, प्रत्येक गावात जिथं आम्ही बैठक घेतली, जिथं आम्ही सभा घेतली, तिथं पाच ते दहा गाड्या निर्माण या रथयात्रेत सामील व्हायला आता आज रोजी तयार आहेत.
एकीकडे पाहिलं गेलं तर आपण बघू शकतो मनोज जरांगे आता जे की राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्यावरती बोलतायत आणि मराठा नेते संपायला ते निघाले असं देखील त्यांनी काल आरोप केला त्यांच्यावरती.
हे बघा, या महाराष्ट्रामध्ये कोण आमदार आहे, कोण खासदार आहे, कोण मंत्रिमंडळात आहे आणि कोण इथला राज्यकर्ती जमात आहे, कोण शासनकर्ती जमात आहे, हे महाराष्ट्राला माहिती आहे. कुणी कुणाला संपवून संपत असतं का? अरे हेच सत्ता आले की परत भाजपकडे जातात, उद्या शरद पवारांची सत्ता आली की हेच पुन्हा शरद पवारांच्या पक्षात येतात. अरे तुम्ही सत्तेत नव्हता कधी ते सांगा ना, तुम्ही संपला होता कधी महाराष्ट्रात ते सांगा ना. तुम्ही गावगाड्यातल्या कामगारांची, शोषितांची, भटक्यांची, ओबीसींची, दलितांची कधी चळवळ लढली का? तुम्ही नेहमी सत्तेत, ताटातनं वाटीत, वाटीतनं सांडलं ताटात, ताटातनं सांडलं वाटीत.
तुम्ही नेहमी सत्तेत आहे. अरे आम्ही शोषित वंचित आहोत, आम्हाला अजून प्रतिनिधित्व भेटलं नाही. आत्ता आमची लेकरं बाळं कुठं तर शिकायला लागलेत आणि खुळचट माणसाच्या, ज्याचं शिक्षण नाही, ज्याला संविधानाचं ज्ञान नाही, ज्याला गावगाड्यातल्या या बलुता अलुता सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांच्या हक्क अधिकाराची जाणीव नाही, आम्ही ओबीसी मध्ये घुसल्यानंतर यांच्या राहणीमानावरती यांच्या हक्क अधिकारावर काय परिणाम होईल याची कवडीचीही अक्कल नाही. तो माणूस नेतृत्व करतोय, झुंडशाहीनं मुख्यमंत्र्यांना शिव्या देतोय, मुंबईकडे निघालाय आणि आम्ही शांत बसायचं? अजिबात शांत बसणार नाही. आम्ही लोकशाही मार्गानं आमच्या हक्क अधिकाराचं संरक्षण करू.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
इकडे पाहायला गेलं तर आपण बघू शकतो की माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी खंत व्यक्त केलेली आहे, जे की मंत्री माजी मंत्री धनंजय मुंडे यांची पुन्हा एकदा पक्षामध्ये आणि त्याचबरोबर मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागणार होते. त्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली होती, माझी जात आडवी येते, माझी जात आडवी आल्यामुळे मला मंत्रिपद मिळत नाही, त्यांनी खंत बोलून दाखवली. त्यावर तुम्ही आता भाष्य केलेलं आहे.
हो, आपल्या बापाला मग उपमुख्यमंत्री होताना तुमची जात नव्हती का आडवी आली? तुम्ही माजलगावमध्ये वेळोवेळी निवडून येता त्यावेळी तुमची जात आडवी येत नाही का? गावगाड्यातल्या ओबीसींनी हे म्हटलं तर चालू शकेल ना? म्हातारपणी असली बुद्धी सुचते तुम्हाला, आम्हाला कळत नाही. महाराष्ट्राचा एकोणतीस पैकी बावीस मुख्यमंत्री तुमचे झाले त्यावेळी तुमची जात नाही का आडवी आली? आणि बीडमध्ये ओबीसीला पालकमंत्रीपद मिळा मिळतंय की काय म्हणून तुमच्या पोटात पोटशूळ उठलाय. महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत आणि कोण पालकमंत्री आहेत आणि आजपर्यंत कोण कुठं किती होते? बीड जिल्ह्यामध्ये कुणी कुणी पालकमंत्रीपद भोगलं ते सांगू का? किती लोकांनी भोगलं? विलासराव देशमुख, खानविलकर, किती माणसांची नावं सांगू? अजितदादा पवार, एक डझनभर मंत्र्यांची नावं सांगतो की ज्यांनी बीडचं पालकमंत्रीपद भोगलंय. मग मुंडे कुटुंबातला एखादा आला म्हणून एवढा पोटशूळ उठावा? गावगाड्यातल्या ओबीसीच्या विजयंतीच्या हक्क अधिकाराची लढाई महाराष्ट्रामध्ये तीव्र भावनेनं लढली जाईल.
एक शेवटचा प्रश्न आहे सर माझा, आज तुम्ही संपूर्ण विदर्भाचा दौरा असेल किंवा इतर जिल्ह्यामधला दौरा असेल तुम्ही करताय, आज मराठवाड्यामधला दौरा करताय, गावखेड्यामध्ये जाऊन फिरताय, कशा पद्धतीने तुमचं निघण्याचं नियोजन असणार आहे, कसं तुम्ही नियोजन करणार आहे?
आम्ही मुंबईला नाही जाणार. आम्ही लोकशाहीला, आम्ही इथल्या व्यवस्थेला चॅलेंज नाही करणार. कायद्याला कायदा तोडण्याची भूमिका आमची नाहीये. आम्ही कुणाच्या विरोधामध्ये आक्रस्ताळं बोलणार नाही. आम्ही वास्तव बोलणार, परखड बोलणार, आमच्या हक्क अधिकाराचं बोलणार, पण गावगाड्यातला ओबीसी जागा करणार, ओबीसी ओबीसी म्हणून एकत्र आणणार. आमच्या ज्या वेगवेगळ्या शेकडो जातीमध्ये आम्ही विभागलेले आहोत, बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जातीमध्ये विभागायसाठी ओबीसी आरक्षण दिलं नाही. ओबीसी साडेतीनशे चारशे जातीने या ओबीसीच्या चळवळीच्या नेतृत्वाखाली आलं पाहिजे आणि आपल्या हक्क अधिकाराची लढाई लढली पाहिजे, या भावनेनं आम्ही महाराष्ट्रामध्ये जाणार.
नक्कीच मनोज जरांगे यांच्या एकोणतीस ऑगस्टच्या जे मुंबईचे दौरा आहे ते निघणार आहेत, त्याला देखील आता मनोज मनोज जरांगे यांच्या संपूर्ण दौऱ्याला लक्ष्मण हाके यांनी विरोध करत आपण ओबीसी मधून कुठले आरक्षण घेऊ देणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.